नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे महाशिवरात्र. महाशिवरात्रीची खरी कथा, या दिवशी उपवास का करतात, शिवलिंगावर बेलपत्र का वाहतात. तर मंडळी कल्पना करा, अशी एक रात्र संपूर्ण ब्रह्मांडामध्ये ऊर्जा ही सर्वात जास्त सक्रिय झालेली आहे आणि या रात्री पृथ्वीवरील भक्तांच्या सानिध्यात शिव असतात. म्हणून मंडळी ही फक्त एक रात्र नाही तर ही महाशिवरात्र आहे. मग ही महाशिवरात्र साजरी का करतात, या दिवशी उपवास आणि जागरण का केलं जातं आणि खरंच या रात्री विशेष अशी शक्ती सक्रिय होते का? आणि म्हणूनच आज आपण महाशिवरात्रीचं कोडं उलगडणार आहोत. आता सुरुवातीला बघूया की महाशिवरात्र म्हणजे काय. तर मंडळी महाशिवरात्र म्हणजे शिवाची महान अशी रात्र. मंडळी दर महिन्याला शिवरात्र येते, परंतु फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला येणारी ही शिवरात्र महाशिवरात्र म्हणून ओळखली जाते आणि ही रात्र आध्यात्मिक उन्नतीसाठी अतिशय योग्य मानली जाते. आता याबद्दलची पौराणिक कथा काय आहे? तर मंडळी जेव्हा देव आणि दानवांनी समुद्र मंथन केले त्यावेळी हलाहल नावाचं एक प्रचंड विष बाहेर पडलं आणि संपूर्ण सृष्टी नष्ट होण्याची वेळ आली होती. तेव्हा भगवान शिवांनी ते विष पिऊन आपल्या कंठात धारण केलं आणि त्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि तेव्हापासून त्यांना निळकंठ म्हणून ओळखलं जाऊ लागलं. असं मानलं जातं की ही घटना महाशिवरात्रीच्या दिवशी घडली होती. तर काही पुराणानुसार या दिवशी शिव आणि पार्वती यांचा विवाह झाला. आता यामधील वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे? महाशिवरात्र ही वर्षातील अशी रात्र आहे की या दिवशी मानवाच्या शरीरातील ऊर्जा वरच्या दिशेने नेण्यासाठी अतिशय उपयुक्त असते. आपल्या शरीरातील ऊर्जा सामान्यपणे खाली वाहते, परंतु या दिवशी ती वरच्या दिशेने वाहते आणि म्हणूनच या दिवशी जागरण करण्याची परंपरा आहे, कारण आपली जी ऊर्जा आहे ती झोपून खाली जाणार नाही याची काळजी घेतली जाते, जागरण केलं जातं. आता महाशिवरात्रीला उपवास का करतात? तर मंडळी उपवास म्हणजे काय फक्त अन्न न खाणे असं आहे का? तर मंडळी उपवास म्हणजे उप आणि वास म्हणजे देवाच्या जास्त जवळ राहणं असा अर्थ होतो. आणि जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा शरीर अतिशय हलकं होतं, आपलं मन शांत होतं आणि त्यामुळे आपल्याला ध्यान करणं सोपं जातं. आता या दिवशीचे बेलपत्राचं महत्त्व काय आहे? शिवलिंगावर बेलपत्र का वाहतात? कारण बेलपत्राची तीन पानं ही त्रिमूर्तीचे प्रतीक आहे, जसे की ब्रह्म, विष्णू, महेश. तसेच बेलपत्र हे आपल्या शरीरातील उष्णता कमी करतं. आता शिवरात्रीला जागरण का करतात? तर मंडळी या दिवशी रात्रभर जागं राहणं म्हणजे शरीर आणि मनाला सजग ठेवणं. या दिवशी ध्यान, जप, मंत्रोच्चार केल्याने मन स्थिर राहतं. तसेच ओम नमः शिवायचा जप केल्याने मनामधील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते असं मानलं जातं. महाशिवरात्रीला ह्या पाच चुका करू नका. पहिलं म्हणजे शिवलिंगावर हळद वाहू नका.
केतकीची फुलं वाहू नका. उपवास केला तर राग धरू नका. पूजा करताना मन विचलित ठेवू नका आणि जागरण फक्त गप्पा मारण्यासाठी करू नका, तर ते मनापासून करा. आता महाशिवरात्रीचा आध्यात्मिक संदेश काय आहे? तर मंडळी, शिव म्हणजे विनाश नाही तर परिवर्तन असा अर्थ आहे. महाशिवरात्र आपल्याला सांगते की अहंकार सोडा, राग सोडा, तसेच वाईट सवयी सोडा आणि नवीन सुरुवात करा. आता आपण बघूया की सहावं इंद्रिय आणि शिव यांचा संबंध. तर मंडळी, शिवाला आदियोगी म्हटलं जातं, कारण ध्यानाचा प्रारंभ करणारे ते पहिले आदिगुरु आहेत. महाशिवरात्र ही ध्यानासाठी सर्वोत्तम अशी रात्र आहे आणि या दिवशी जर आपण ध्यान केलं तर थेट अंतर्मनाशी संवाद साधला जातो, म्हणजे आपल्या अंतर्मनाशी संपर्क वाढतो. तर मंडळी, आता तुमच्या लक्षात आलं असेल की महाशिवरात्र म्हणजे केवळ उपवास नाही, तर ती आत्मजागृतीची रात्र आहे आणि अशा या रात्री जागरण करून ओम नमो शिवायचा जप करावा आणि शिवाला मनापासून प्रार्थना करावी, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. तर मंडळी, महाशिवरात्रीबद्दलचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.